आम्ही आहे जातीचे गोंधळी, म्हणजे आम्ही देवीच्या देवीचे गोंधळे. आम्ही कसं लहानपणापासून आम्हाला वरदान आहे देवीचा, त्याच्यामुळं आम्हाला हे गोंधळ घालावं लागतो. कसं आम्ही लहानपणापासून मला देवीचा वरदान आहे. काय आम्ही देवीचे गोंधळे, आम्ही जातीचे गोंधळे, त्याच्यामुळे आम्हाला हे जोगवा मागायला लागतं. दर गुरुवारी, शुक्रवार, मंगळवार आम्ही जातीचे गोंधळे म्हणून आम्हाला हे पिढीनपिढी आमची चालू आहे. त्याच्यामुळं आज गोंधळ घालायला इथं बसलेलो आहे. आज भक्त आपला करतो आहे व्हिडिओ, तिच्या आई आज जगदंबा तिच्या पाठीशी राहून असं आनंद आनंद जाऊ दे. तसं आम्ही आई लहानपणापासून हे वरदान वाजवलं आहे म्हणून हे आम्ही जोगवा मागत असतो. दरवर्षाला गोंधळ घालत, कुणाचं गोंधळ जागरण का असेल ते आम्ही गोंधळ बिंधळ गोंधळी आहेत. म्हणजे कसे पिढीनपिढी आम्ही रेणुराय गोंधळे. आम्ही कसं वर्षाला वर्षाला माझी फेरी असते इकडं, त्याच्यामुळं आज घालून आज गोंधळ त्याच्यामध्ये आम्ही देवीचा संबळ वाजणार, देवीचं संबळ वाजवून लोकांचं का असेल दान धर्म ते आम्हाला देतात. लोकं करणार का आम्ही जातीचे गोंधळे म्हणजे आम्हाला खानदानी पेशा, म्हणजे आम्ही खानदानपासून आमची पिढीनपिढी वाढावं वाढावं म्हणून हे पिढीनपिढी म्हणून आमचं चाललेलं आहे. त्यामुळं आई जगदंबाच्या नावानं आज गोंधळ मांडून त्या भक्ताच्या हाताला यश देऊन आनंद आनंद करून आम्हाला दिलेलं वरदान, तसं आम्ही आई भवानीच्या नावानं गोंधळ मांडलेला घालतो. yelkot yelkot Jai Malhar सदानंदाचा येलकोट पडेदार महाराज की जय. yelkot yelkot Jai Malhar yelkot yelkot Jai Malhar yelkot yelkot Jai Malhar yelkot yelkot Jai Malhar yelkot जय मल्हार, yelkot yelkot Jai Malhar, yelkot yelkot Jai Malhar, yelkot yelkot Jai Malhar. स्वर्गाची सुंदरी गजानू मलसाबाई परी, सावली सावली धनगराची बानू माझी बरी. स्वर्गाची सुंदरी गजानू मलसाबाई परी, सावली सावली धनगराची बानू माझी बरी. मलसा बानूवरी जीव त्याचा सारखा, मलसा बानूवरी जीव त्याचा सारखा. मल्हारी दोन बायकाचा लाडका मल्हारी, दोन बायकाचा लाडका मल्हारी, दोन बायकाचा लाडका मळसाबाईचा लाडका मल्हारी, बानूबाईचा लाडका मल्हारी, मळसाबाईचा लाडका मल्हारी, बानूबाईचा लाडका मल्हारी. मळसा राणी ठेवती राजाची ती ताट, पाच पकवानाला जेवणाला ताट. कालच्या गडाला बानू पाहती वाट, बानू संग जेवण बरकती गोड. संतलीची सेवा करे मळसा राणी, सावली सावली धनगराची बानू माझी बरी. मळसा बानूवरी जीव त्याचा सारखा, मळसा बानूवरी जीव त्याचा सारखा. मल्हारी दोन बायकाचा लाडका मल्हारी, दोन बायकाचा लाडका मल्हारी, दोन बायकाचा लाडका म्हाळसाबाईचा लाडका मल्हारी, बानूबाईचा लाडका मल्हारी, म्हाळसाबाईचा लाडका मल्हारी, बानूबाईचा लाडका मल्हारी. yelkot yelkot Jai Malhar, सदाशिवाचा येळकोट मल्हार महाराज की जय. आज मला कुणाचा गोंधळ बिंधळ काय घालायचा असेल तर माझं संपर्क करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे seven eight seven five zero one two one five nine हे माझा नंबर आहे. गोंधळी मी आई भवानीचा. कुठं गोंधळ बिंधळ जागरण असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्हाला फोन करा. त्याच्यामुळे आम्ही जातीचे गोंधळे आहेत. आम्ही पिढ्यानपिढ्या आमचे म्हणून वर्षाला वर्षाला आमची पिढी असते. त्यामुळे आम्ही गोंधळ घालायला या गावामध्ये सगळीकडं या जावं लागतं. आई दादा उदे उदे लावंगीचा उदे उदे. त्याच्यामुळे एक देवीचा गोंधळ मांडायला जातो, तसं गोंधळ घालायला घाला तसं आनंद आनंद होता आई जगदंबेचा. आई भवानी तुझ्या कृपेने तारशी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारशी भक्ताला. आकात महिमा तुझी मावली वारी संकटाला, आकात महिमा तुझी मावली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आंबे गोंधळाला ये गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडीला ग आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडीला ग आंबे गोंधळाला ये. उध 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 उध. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधलेली टाळ, हातात परडी तुला आवडी वाजवितो शंभोळ. जग जगत्याच्या लेतून आली तुझ जगत माता, भगती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडीला ग आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडीला ग आंबे गोंधळाला ये. उध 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 उध. चौक भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, आता जोडून करुणा भागी तो उदार कर गावाचा. सागर मीना धरून धर्म आई तू चर कशिला, महिषासूर मर्दिनी पुन्हा दैत्य ग माजला. आई आमावरी संकट भारी धावत ये लवकरी, आई आमावरी संकट भारी धावत ये लवकरी. आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडीला ग आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडीला ग आंबे गोंधळाला ये. उध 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 उध. बोल भवानी आईचा उदे उदे, आईचा उदे उदे, बोल जय भवानी मातेचा उदे उदे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. हर हर महादेव हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी जय शिवाजी. हर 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 महादेव.